लाडकी बहीण योजना आज 7 मार्च आहे आणि 7 मार्च रोजी खुश खबर पुढे आलेली आहे. बघा, तुम्हाला माहिती आहे, जसं की आपण जर एकदा टायटल लावलं म्हणजे थंबनेल जर लावलं की वितरण सुरू झाले तर समजायचं 100% कन्फर्म जे आहे खात्री लायकच अपडेट असती, कुठल्या प्रकारची अफवा नसती. आज वितरण सुरू झालेलं आहे, त्यामुळे आज जर मी म्हटलो खटाखट खटाखट पैसे जे आहेत तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे, तर त्यामध्ये कुठल्या प्रकारचं वावगं नाही. सर्वांसाठी आज खूप मोठी आनंदाची बातमी आहे. बरेचसे लोक म्हणत होते की मिळतील की नाही पैसे, मला नाही वाटत मिळेल म्हणून. काही काही वेगवेगळ्या वेगवेगळ्या, कारण की 8वा हप्ता आणि 9वा हप्ता वितरणाच्या तारखेबद्दल लक्षात ठेवा, खूप मोठा त्याच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता. पण फायनली असो आता आजचा दिवस तर आनंदाचा आहे. आज सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. बघा, एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगतोय तुम्हाला, जर समजा तुमच्या खात्यामध्ये जर पैसे आले नसतील तर काळजी करू नका, पैसे तुमच्या खात्यामध्ये आता इथून पुढे म्हणजे आज, उद्या, परवा असे पैसे येणं सुरू राहील, हे मी तुम्हाला अगोदर सांगालो. पहिलं तर लक्षात ठेवा, काही कमेंट्स पण तुम्हाला दाखवतो, पण तुम्हाला माहिती आहे फक्त मी कमेंट्सचा रेफरन्स घेऊन सांगत नाही, कन्फर्म मला ज्यावेळेस माहिती मिळते त्यावेळेसच सांगतो मी तुम्हाला की वितरण सुरू झाले. बघा, आता माधवी ताई यांनी सांगितले, माही यांनी सांगितलेलं आहे की 1500 रुपये आले. त्यानंतर बघा यांनी पण सांगितलं प्रियंका की सर मला जस्ट आत्ता जे आहे 1500 रुपये आलेत फक्त वगैरे. तर त्याचप्रमाणे जे आहे बाकी पिंकी यांनी पण सांगितलेलं आहे की त्यांना जे 1500 रुपयेच आलेत, 3000 रुपये का नाही आले असं तुम्ही काही लोक जे आहेत मला प्रश्न विचारू शकता. 3000 रुपये देणार होते असं म्हणालेत आणि मग 3000 रुपये का नाही आले, तर तुमच्यासाठी सांगतो. बघा, काही काही लोकांना 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे, तर काही काही लोकांना ज्यांना 1500 रुपयाचा मेसेज आलेला आहे फक्त 1500 रुपयाचा, त्यांना परत एक आणखी पुढील 1-2 दिवसामध्ये उद्या परवा कधीही तुम्हाला परत एक मेसेज आणखी 1500 रुपयाचा येऊ शकतो. त्यामुळे कोणीही काळजी करू नका, कोणीही काळजी करायची नाही. आजचा दिवस आनंदाचा आहे, आनंदाचाच राहायला पाहिजे. बरेचशा माता भगिनी निगेटिव्ह झाल्या होत्या, नकारात्मक झाल्या होत्या, पण नेहमी तुम्हाला माहीत आहे की जर मला असं वाटलं की या योजनेचं पुढे काही चालणार नाही तर मी तुम्हाला स्वतः सांगेन, पण मात्र तसं काही घडणार नाही. अजिबात निगेटिव्ह गोष्टी मनामध्ये आणायची गरज नव्हती, पण लोकांना जोपर्यंत त्यांच्या खात्यावर पैसे जात नाहीत तोपर्यंत त्यांना विश्वास बसत नाही. पण असे पण आपल्या सबस्क्रायबरची फॅमिली आहे, त्यांना माझ्या शब्दांवर विश्वास आहे, त्यामुळे त्यांना माहीत आहे की सर स्पष्टपणे सांगतात, कुठल्याही प्रकारची फेक अपडेट या चॅनलवर दिल्या जात नाही, एकदम खात्रीलायकच माहिती दिल्या जाते. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींचं परत अभिनंदन, ज्यांच्या ज्यांच्या खात्यावर पैसे आले त्यांचं अभिनंदन. आता मी तुम्हाला एकदम सविस्तर जे आहे येणाऱ्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणारच आहे, पण या व्हिडिओमध्ये आता अधिक व्हिडिओ न करता, मोठा न करता फक्त आनंदाची बातमी तुम्हाला सांगायला आलो आहे की बघा आज वितरण सुरू झालेलं आहे, वितरण सुरू झालेलं आहे. आज 7 मार्च रोजी ज्या फेब्रुवारी व मार्च या 2 महिन्याचं वितरण सुरू झालेलं आहे. ज्यांना 1500 रुपयाचा मेसेज आला असेल, काळजी करू नका, परत 1500 रुपयाचा मेसेज येईल. जसं की तुम्हाला मी दरवेळेस सांगत असतो की आपण जे देतो ते अपडेट त्या खऱ्या असतात की नाही हे तुम्हाला वेगळ्या शब्दामध्ये सांगायची गरज नाही. तुर्तास लक्षात ठेवा, आज खूप मोठा आनंदाचा दिवस आहे आणि सर्वांच्या चेहऱ्यावर आज हसू असेल, आनंद असेल. का? कारण की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना असं वाटलं कधी आज उद्या आज उद्या, फायनली आजचा तो दिवस ठरलेला आहे. आणि आदितीताई तटकरे यांनी जो शब्द दिला होता तर तोही त्यांनी पाळला. त्यांनी ट्विटमध्ये सांगितलं होतं 7 मार्चपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना जे आहे वितरण जे आहे येण्याची प्रक्रिया होईल. आज जर ज्यांना ज्यांना पैसे नाही आले त्यांना उद्या येतील. हालाकी मी तुम्हाला जे आहे आता जो यानंतर जो मी व्हिडिओ टाकेल त्यामध्ये मी सविस्तर बोलणार आहे, ऑक्टोबरवाल्यांच्या बाबतीत बोलणार आहे, जुलैवाल्यांच्या बाबतीत बोलणार आहे, ज्यांचे फॉर्म नुकतेच मंजूर झाले त्यांच्या सर्वांच्या बाबतीत बोलणार आहे. कोणी काळजी करू नका. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबेन. ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांचे अभिनंदन, ज्यांना पैसे आले नाही काळजी करू नका, त्या संदर्भात पण मी तुम्हाला सविस्तर बोलणार आहे. तुर्तास आज सर्वांचं अभिनंदन, ज्यांना ज्यांना ज्या ज्या लाडक्या बहिणींना आज पैसे प्राप्त झालेले आहेत त्यांना धन्यवाद.